sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Kankavli नगरपंचायत उपनगराध्यक्ष निवडणुकीसाठी विशेष सभा नगराध्यक्ष संदेश पारकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी उपनगराध्यक्ष पदासाठी शहर विकास आघाडीच्या वतीने सुशांत नाईक तर भाजपच्या वतीने राकेश राणे असे दोन अर्ज दाखल झाले. त्यानुसार झालेल्या निवडणुकीत नगराध्यक्ष संदेश पारकर यांच्या कास्टिंग मतामुळे सुशांत नाईक यांचा एक मताने विजय झाला असून यावेळी नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष सुशांत नाईक काय म्हणाले ते पाहूया.
काय असेल तुमची?
मी प्रथमतः Kankavli शहर विकास आघाडीच्या सर्वच नेत्यांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी सर्वांनी मिळून जो मला उपनगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरण्यासाठी जी संधी दिली, त्यानंतर आज सगळ्या नगरसेवक जे माझ्याबरोबर राहिले आणि माझ्यासाठी त्यांनी मतदान केले त्या सर्व आमच्या Kankavli शहर विकास आघाडीच्या नगरसेवकांचे तसेच नगराध्यक्ष संदेश पारकर यांचं मी आभार व्यक्त करतो. कारण जे कास्टिंग वोट सर्वात महत्त्वाचं होतं ते नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी देऊन आमचा विजय निश्चित केलेला होता. त्यामुळे सर्व Kankavli शहर विकास आघाडीचं मी सर्व नेत्यांचे आणि सर्वच जी प्रक्रियेमध्ये निवडणूक लढवण्यापासून ज्या प्रक्रियेमध्ये सर्वजण होते सर्व जनतेचे मी Kankavli शहरातील जनतेचे आणि Kankavli कनकनगरमधील जनतेचे असेल, बिजलीनगर असेल आणि सर्वच प्रभागातील जनतेचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी ही संधी मला दिली आणि संधीचं सोनं करणं हे माणसाच्या हातात असतं. त्यामुळे ह्या संधीचं सोनं करणं Kankavli शहरासाठी जी विकासाची कामं असतील, चांगल्या पद्धतीची जी विकासाचं जी संकल्पना जनतेकडनं येईल त्या जनतेकडनं संकल्पना ज्या येतील ते प्रत्यक्षात उतरवण्याचं काम आमच्या माध्यमातून Kankavli शहराच्या माध्यमातून नगराध्यक्ष संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही करू. चांगल्या प्रकारची पाच कामं करण्याचा आम्ही या शहरामध्ये पाच वर्षाचं आमचं टार्गेट आहे आणि ती पाच कामं येत्या काळात आम्ही मांडू, त्याचा अजेंडा मांडू आणि ती पूर्ण करण्याचा प्रयत्न आमच्या सर्व टीम टीमच्या वतीने करण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि शहराचा विकास हाच ध्यास घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. या विकासाच्या प्रक्रियेमध्ये सर्व नगरसेवक म्हणजे विरोधी नगरसेवक जरी असले तरी ते नगरसेवक आहेत आणि ते आमचेच नगरसेवक आहेत, त्यांच्याशी सगळ्यांशी मनमिळाऊपणाने वागून आणि चांगल्या पद्धतीने जो येईल त्याला Kankavli शहरातला जो कोण नगरपंचायतमध्ये येईल त्याला न्याय देण्याचं काम आम्ही सर्वजण करू आणि आमच्याकडनं जे काही अपेक्षित आहे जनतेला ते तुम्ही सांगा आणि त्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करू.
दोन हजार तीन साली संदेश पारकर हे नगराध्यक्ष पहिले झाले होते, त्यावेळी तुमचे बंधू वैभव नाईक ही उपनगराध्यक्ष झाले होते. तब्बल बावीस वर्षानंतर पुन्हा एकदा Kankavliची सत्ता पारकर आणि नाईक यांच्याकडे आली यांच्याकडे आलेली आहे, काय सांगाल?
दोन हजार तीन साली तुम्ही बघितलं असाल की दोन हजार तीन सालात जो कणकवली शहराचा विकास झाला तेवढा विकास कुठच्याही वर्षात झाला नव्हता आणि त्याच पद्धतीने दोन हजार तीनची पुनरावृत्ती करण्यासाठी आम्हाला जी संधी जनतेने दिलेली आहे आणि ती संधीचं या ठिकाणी सोनं करण्याची प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि खूप चांगल्या प्रकारची म्हणजे दोन हजार तीन सालात तुम्ही बघितलं असेल की ग्रामपंचायतमधनं जेव्हा नगरपंचायतचं ह्या झालं त्यानंतर लगेचच ग्रामपंचायतमधनं नगरपंचायतमध्ये ज्यावेळी नगर नगरपंचायतचा एरिया आला त्यानंतर जो विकास झपाट्याने झाला त्या त्याच विकासावरती आतापर्यंत जे जे नगरसेवक होते त्याच विकासावरती अवलंबून होते. आणि ह्यानंतर जे आज शहर वाढलेलं आहे, जवळजवळ ह्या शहराची वस्ती पंचवीस हजारच्या लोकांच्या बाहेर गेलेली आहे आणि मतदान सुद्धा तुम्ही बघितलं असेल त्यावेळीच आठ हजार होतं आणि आता तर तेरा हजार आणि वस्ती जवळजवळ पंचवीस ते तीस हजारच्या वरती. त्यामुळे त्या अपेक्षेने लोक कणकवली शहराच्या नगरपंचायतच्या नगरपंचायतला बघत आहेत आणि त्या कणकवली ज्या अपेक्षेने जी जनता कणकवलीची ज्या जनता बघत आहे ती अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी ही आमची नगरसेवकांची आणि नगराध्यक्षांची आहे. आणि त्या पद्धतीने म्हणजे जे आता ॲडव्हान्स शहर होईल, जे जे ॲडव्हान्स शहर होईल त्या ॲडव्हान्स शहराच्या दृष्टीने आम्ही जी पावलं उचलायची असतील या शहरामध्ये त्या पद्धतीने ती उचलली जातील आणि काम केलं जाईल.
अ, पुढच्या दृष्- म्हणजे नऊ नगरसेवक भाजपचे होते, आठ नगरसेवक तुमचे होते. अ, नगरसेवकांना आमिष दाखवण्यात आले असं एक माहिती समजते. फोडाफोडीचं राजकारण होणार होतं असं देखील बोलत होतं, तर काय सांगा?
कसं आहे की आमचे नगरसेवक हे फुटणारच नव्हते, त्यामुळे प्रामाणिक नगरसेवक आज खरं म्हणजे जनतेमध्ये निवडून आलेले आहेत. याचं उत्तम उदाहरण जर कुठचं असेल तर कणकवली नगरपंचायत हे आहे. त्यामुळे कुठेही कोणीही फोडण्याचा प्रयत्न केला, आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला तर कणकवली जनता या पैशांना भुलली नाही तर नगरसेवक काय बोलणार आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने कणकवलीची जनता बोलली नाही, त्यांनी जबाबदारीने ज्या नगरसेवकांना जी जबाबदारी दिली आमच्या कणकवली शहर विकास आघाडीच्या एवढा पैशाचा मारा करून कणकवली शहर विकास आघाडीच्या नगरसेवकांना जी जबाबदारी दिली ती जबाबदारी त्या नगरसेवकांनी पूर्ण केलेली आहे. आणि कणकवली शहराच्या वतीने म्हणजे शहराच्या वतीने शहर विकास आघाडीच्या वतीने खरोखरच त्या नगरसेवकांचं एवढं आमिष दाखवून सुद्धा ते ह्या आमिषाला बळी पडले नाहीत याचं मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि जी जनतेने जी जबाबदारी कणकवलीच्या दिलेली आहे त्यांना ते नगरसेवकच ती जबाबदारी पार करतील याचा मला विश्वास आहे.
पुढच्या पाच वर्षासाठी आपलं उपनगराध्यक्ष म्हणून शहरासाठी विजन काय असेल?
खरं म्हणजे आम्ही आता ह्यापुढे कणकवलीच्या जनतेला विश्वासात घेणार आहोत. जे ह्या पातळीवरती काम करतात लोक, जी विचारवंत लोक पा पातळीवरती काम करतात त्या पद्धतीने त्यांच्याकडनं विकासाची काय अपेक्षा आहे त्या आम्ही सूचना घेणार आहोत आणि त्या सूचनेप्रमाणे आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज कचऱ्या डेपोचा प्रश्न आहे, त्यानंतर स्टेडियमचा प्रश्न आहे, स्पोर्ट्स ग्राउंडचा प्रश्न आहे, इव्हन स्विमिंग पूलचा प्रश्न आहे. अशा चांगल्या जे अधोरेखित कामं असतील जी कणकवली शहरासाठी आणि जनतेला अपेक्षित आहेत ती करण्याचा प्रयत्न आम्ही ह्या माध्यमातून करणार आहोत. जी आम्हाला ह्या ठिकाणी लो- जनतेने बसवलेला आहे, त्या बसवल्याच्या अपेक्षेला आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के करू.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.